असं इकडे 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 बाईंना दिसू द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे थांबा तुम्ही साईडला थांबा.
मी दत्तात्रय राजेंद्र मोरे, राहणार शीतला नगर नंबर 1, देहूरोड, पुणे.
जोरात.
मला घरातनं बोलून हल्ला झाला, फोन करून नाही का बेदम मारहाण केले, यांना जातीवाद झाला, यांना पैशाचा आणि जातीचा लय माज आहे, तर मला न्याय मिळावा अशी माझी नम्र विनंती.
आणि खरोखर एक दलित मागासवर्गीय कुटुंब असल्यामुळं त्या कुटुंबावर खरोखर गांभीर्याने जर लक्ष घातलं तर माझी एक विनंती आहे भाईंना की ह्या मोरे कुटुंबाला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांना खरोखर तुम्ही न्याय द्यावा, ही माझ्या एक अवघडे कुटुंबाच्या वतीने मी तुम्हाला एक विनंती करते.
न्याय न्याय भेटेल.
आणि माझ्या ह्या गरीब कुटुंबाला मागासवर्गीय आहेत म्हणून त्यांनी जातीवाचक मला सुद्धा आणि माझ्यासोबत ज्या महिला काम करतात त्यांना सुद्धा न सांगणाऱ्या शिव्यागाळी झालेल्या आहेत, अनेक जातीविरुद्ध ते बोललेले आहेत. तर माझी एक कळकळीची विनंती, आम्हाला तर न्याय आम्ही मागूनच घेऊ, पण माझ्या ह्या गरीब कुटुंबाला खरोखर न्याय मिळवून द्यावा एवढीच बाई तुम्हाला विनंती करते. माझं कुटुंब आता तुम्ही पाहताय, या गरीब कुटुंबाला तुम्ही न्याय द्यावा.
ते गरीबला न्याय भेटायला पाहिजे बस, काय पण असून दे, त्याला खर्च पण सगळं द्यायला पाहिजे त्याला, काय पण ते गरीब आहे, द्यायला पाहिजे खर्च त्याला काय पण.
भाऊ, हे माझा नातू, थोरल्या मुलाचा मुलगा आहे.
आता दवाखान्यात बसले घरी ते, खायला काय नाही त्याला. सांगा तुम्ही पण.
मी पुण्याला राहते. आता त्याला लागलं म्हणून मी आली, तर माझी बी एवढी इच्छा आहे की त्याला न्याय द्या, न्याय द्या तुम्ही.
भेटल भेटल आजी भेटल, तुम्हाला न्याय भेटल.
नाही नाही, माझ्या मुलाला न्याय मिळालाच पाहिजे
हा,
माझ्या.
आणि झालंच पाहिजे न्याय. हा.
दत्तात्रय मोरे
सगळा खर्च.
एक दलित समाजाचा तरुण युवक, हातावरती कमवणारा हे कुटुंब ज्यावेळी सकाळी कामाला जातील त्यावेळी संध्याकाळी घरची चूल पेटेल अशी परिस्थिती असलेलं हे कुटुंब आहे. आणि काही महिन्यापूर्वी त्याला बाहेरून इथून घरातून बोलून नेऊन त्याच्यावरती हल्ला केला, प्राणघातक हल्ला केला. आजही या दलित समाजाच्या तरुणाची अवस्था अशी आहे की त्याला स्वतःच्या पायावरती उभं राहता येत नाही. आणि या घटनेला एक ॲक्सिडेंटल म्हणजे अपघाती घटना दाखवून पोलीस प्रशासनानं आणि संबंधित वरच्या जातीच्या माजखोर जातीच्या पैशाचा माज असलेल्या या जातीच्या लोकांनी विषय दाबण्याचा प्रयत्न केला.
डॉक्टरांनी, मेन डॉक्टरांनी
डॉक्टर पेशंटसाठी एक देवाचं रूप असतात, परंतु हे डॉक्टर असे हरामखोर निघतील असं वाटलं नव्हतं. याच्यामध्ये डॉक्टरांनी सुद्धा हरामखोरगिरी केली.
आम्हाला पॅकेज
आमची मागणी आहे पिंपरी चिंचवड पोलीस सिपींकडे की माझ्या या दलित समाजाच्या शीतलनगर देहूरोड जिल्हा पुणे या युवकाला न्याय मिळाला पाहिजे.
पैसे खाल्ले डॉक्टरने.
आणि जर याची दखल घेतली नाही आणि जर याला न्याय भेटला नाही तर यासाठी जीवाची बाजी लावून त्या माजखोर पैसेवाल्याच्या विरोधात, त्या माजखोर जातीचा माज असलेल्याच्या विरोधात आम्ही संघर्ष केल्याशिवाय, आम्ही जीवाचा रान केल्याशिवाय शांत बसणार नाही.
त्याला भोंगळा करून मारा, भोंगळा करून त्याला सोडणार नाही त्याला.
या माध्यमातून मोरे कुटुंबाला मी एवढंच सांगतो, तुम्हाला आता काळजी करायची गरज नाही. तुमच्या सोबत बाबासाहेब आंबेडकरांच्या, अण्णा भाऊंच्या, फुले शाहूंच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीचे सगळेच कार्यकर्ते उभे आहेत. आता हा लढा फक्त तुमचा नसून ताई, आता हा लढा फक्त यांचा नसून आपल्या सगळ्यांचा लढा आहे.
लढाई.
दत्तात्रय मोरेच्या न्यायासाठी 100% आम्ही संघर्ष करणार. प्रशासनानं याची योग्य वेळी दखल घेतल्याच पाहिजे.
दत्तात्रय मोरेला न्याय दत्तात्रय मोरेला न्याय, गरीबाला न्याय.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.